बडीशोप, fennel seeds म्हणजेच बडीशोप हे आपल्या स्वयंपाकघरातील एक महत्त्वाचे मसाल्याचे बी आहे. हे चवीला गोडसर असून आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. एक, पचन सुधारते. बडीशोपमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे अन्न पचायला मदत करतात आणि ॲसिडिटी, गॅस, वायू यापासून आराम देतात. दोन, तोंडाची दुर्गंधी दूर करते. बडीशोप खाल्ल्याने तोंडाची दुर्गंधी निघून जाते आणि ताजेपणा मिळतो. त्यामुळे जेवणानंतर खाल्ल्यास चांगले. तीन, वजन कमी करण्यात मदत. यामध्ये मेटाबॉलिझम वाढवणारे घटक असतात. रोज सकाळी कोमट पाण्यासोबत बडीशोप घेतल्यास चरबी कमी होण्यास मदत होते. चार, डोळ्यांसाठी फायदेशीर. बडीशोपमध्ये व्हिटॅमिन ए आणि सी असतात, जे डोळ्यांचे आरोग्य टिकवून ठेवतात आणि डोळ्यांची जळजळ, लालसरपणा कमी करतात. पाच, महिलांसाठी उपयुक्त. महिलांमध्ये मासिक पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी बडीशोप खूप फायदेशीर आहे. तसेच हॉर्मोन्स संतुलित ठेवते. सहा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. बडीशोपमधील अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. सात, रक्तदाब नियंत्रित ठेवते. यामध्ये पोटॅशियम भरपूर असते, जे रक्तदाब संतुलित ठेवते आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. आठ, त्वचा सुंदर बनवते. बडीशोपमधील अँटीऑक्सिडंट्स त्वचेतील टॉक्सिन्स काढून टाकतात आणि चेहऱ्यावरील पिंपल्स, डाग कमी करतात. नऊ, गॅस आणि बद्धकोष्ठतेवर आराम. बडीशोप खाल्ल्याने गॅस, वायू आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्या कमी होतात. दहा, दूध वाढवण्यासाठी उपयुक्त. प्रसूतीनंतर आईचे दूध वाढवण्यासाठी बडीशोप खूप उपयोगी ठरते. नोट: रोज एक ते दोन चमचे बडीशोप खाल्ल्यास फायदा होतो. जास्त प्रमाणात सेवन केल्यास पोटाचे त्रास होऊ शकतात. गर्भवती महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने सेवन करावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.